N H seven T V News.
नमस्कार मित्र, N H seven T V न्यूजमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत आहे. अशोक भाऊ शिंदे, एकेकाळ शिवसेना म्हटलं की अशोक शिंदेचं नाव याचं आणि अशोक शिंदे म्हटलं की शिवसेनेचं नाव याचं, हे एक संपूर्ण शहरामध्ये प्रसिद्धीचं पात्र होतं की शिवसेना म्हणजे अशोक शिंदे. ऐंशीच्या दशकापासून जे त्यांनी पाया उभारणी केली शिवसेनेची, त्यानंतर पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांनी शेतकरी संघटनेचे शरद जोशी यांना पराभूत करून आपला झेंडा फडकवला. पंधरा वर्षाचा काळ त्यांनी या हिंगणघाट शहरामध्ये राजकारणाचं अस्तित्व कायम ठेवलं आणि काही दिवसा अगोदर त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. पक्षाची काही असमंजस भूमिका असेल, नाराजी असेल, त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. वर्षभरातच त्यांनी एकनाथ शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आज परत ते आपल्या मातृभूमी मातृपक्षामध्ये घरवापसी केली आहे. हिंगणघाट शहराला राज्यमंत्र्याचा दर्जा प्राप्त करून देणं हे अशोकभाऊ शिंदे हे एकमेव श्रेय अशोक भाऊला जाते आणि त्यांची आज घरवापसी, काय त्यांचे विचार आहे, का बरं त्यांनी इकडे वा- घरवापसी केली, आपण जाणून घेऊ त्यांच्याशी. भाऊ, आम्ही पूर्ण शहरामध्ये एक चर्चेचा विषय बनलेला आहे की बा अशोक भाऊ महाविकास आघाडीच्या दिशेने वळलेले आहे. याचं वळाचा महत्वाचा उद्देश काय होता तुमचा?
नाही, महाविकास आघाडीच्या दिशेने म्हणण्यापेक्षा म्हणजे मी माझ्या स्वतःच्या घरी वळलो आणि पर्यायानं माझा पक्ष उबाठा शिवसेना ही महाविकास आघाडीचा एक भाग असल्यामुळे आता ते महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत. आणि याचं कारण काय, राजकारणात खूप कारणं राहते, परंतु असं काही कारण नाही, मला काही मिळावं नाही मिळावं ह्या कारणाचा मुद्दा नाही आहे. इथे वर्धा जिल्ह्यामध्ये एकनाथजी शिंदे भाजपाच्या दबावात येऊन चारच्या चारही जागा भारतीय जनता पक्षाला दिल्या. आमचा आग्रह होता, कारण मी नेता म्हणून काम करत असताना कार्यकर्त्याची अपेक्षा राहते का मी जास्तीत जास्त काही ना काही खेचून आणलं पाहिजे, आणि त्याच्यात मी कमी पडलो. कमी पडलो म्हणजे एकही मतदारसंघ शिवसेनेला एकनाथजी शिंदेच्या वाट्याला भाजपाने येऊ दिला नाही. भूमिका माझी सरळ होती की वाघमारे किंवा रामदास तडस यांना सुद्धा आपण इम्पोर्ट केलं तरी आमची हरकत राहणार नाही, पण तिथे धनुष्यबाण लढला पाहिजे. जनाधार निर्माण करण्यासाठी इलेक्शन हाच एक पर्याय आणि माध्यम कार्यकर्त्याजवळ असते.
आणि ते जर झालं नाही, तो पक्षच वर्धा जिल्ह्यात नाही असा जर संदेशातून जाते तर मग आमचं तिकडे औचित्य काय? आणि मग आपल्या घरी आपण आनंदानं आणि काही छोटे मोठे खालच्या पातळीवर जे गैरसमज समाज याच्यातून ज्या काही निर्माण झाल्या होत्या त्या मी पूर्ण बाहेर राहिल्यामुळे पूर्णपणे संधी निर्माण करून दिली. ज्या कार्यकर्त्याच्या मनात तो भाग होता त्यांनी स्वतःला किती प्रूव्ह केलं नाही केलं हे लोकांच्या पुढे आहे. आता मी पुन्हा माझ्या स्वगृही आलो आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन त्यांच्यात सोबत राहून चांगल्या प्रकारे काम उभं करीन.
काही दिवसा अगोदर आपण उभा एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. जेव्हा ही सेना फुटली तेव्हा जर आपण उद्धव साहेबांच्या कडे जर वळले असते तर काय याचं तुम्हाला भान नाही राहिलं की बघा तेव्हा आपण साहेबांकडे जायला पाहिजे?
नाही नाही नाही, तुम्ही निवडणुकीच्या दृष्टीनं बोलत आहात, पण फक्त निवडणुकीत उभा राहायलाच मी जन्म आलो आहे का? एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही माझी एक प्रतिमा आहे जे बाळासाहेबांच्या शिकवणीतून तयार झाली आहे आणि सहकार्याच्या मेहनतीनं आणि इथल्या जनतेच्या आशीर्वादानं, त्याच्यामुळे ते प्रतिमा सुद्धा महत्वाची आहे ना. आपण स्वतःच उमेदवार होऊन येणं पडण्यापेक्षा आपण कोणाला आणू शकतो किंवा पाडू शकतो ही ताकद जनतेच्या माध्यमातून निर्माण होणं ही मोठी गोष्ट आहे.
याच्या अगोदरही आपण जे आता विद्यमान आमदार होते त्यांना एक मार्गदर्शन करून तुम्ही तुमच्या नेतृत्वात त्यांना राजकारण दाखवलं, ही एक खरी गोष्ट आहे ना.
ते नेतृत्वातून तो माझ्या शाळेत शिकला ना. सध्याचा जो आमदार कुणावार आहे तो माझ्या शाळेतच शिकला. त्याच्यामुळे आता ते कसं आहे, प्रारब्धानी नशिबानं माणसं मोठे होते व्हायला पाहिजे, ते काही अडचण नाही आहे. परंतु विश्वासघात करणे, प्रामाणिकपणासारखं आव आणून भावनिक होऊन बोलणे हा त्याचा स्थायी भाव आहे. त्याच्यामुळे ते लोकांना खरं वाटते. जो अवडंबर माजवला आहे आर्थिक व्यवस्थेचा, वाम मार्गाने पैसे कमा कमाई करायचे आणि सर्वसामान्य लोकांच्या सवयी बिघडवून द्यायच्या, याचं नाव राजकारण होऊ नाही शकत.
यानंतरची आता ही तुमची भूमिका आहे, आता तुमचे उद्धव ठाकरे सेनेमध्ये प्रवेश झालेला आहे, मातृपक्षात तुम्ही पोहोचले आहात. तुमचा जो वीस वर्षा अगोदरचा जो दरारा होता या हिंगणघाट शहराला, जो एक अशोक शिंदे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे अशोक शिंदे याची एक ओळख होती, ते धनुष्यबाण ही तुमची ओळख होती. पण आज तुम्ही मशाल सोबत कोणत्या पद्धतीनं लोकांकडे जाल?
नाही तर मशाल सोपं आहे ना, मशालीनं काम उजेडी पडते, पेटवता येते, एका तासानं एका हातानं वापरता येते. म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांचा दरारा आमच्या माध्यमातून तो कायम राहील, आम्ही तो कायम करू. आणि निश्चितपणानं उद्धवजीनं मला निर्देश दिल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार या जिल्ह्यातले सगळे निवडून आले पाहिजे या दृष्टीनं माझा जिल्हाभर पूर्ण कसोटीनं प्रयत्न राहील आणि निश्चितपणे आम्ही याच्यात विजयी होऊ, यशस्वी होऊ. हिंगणघाटमध्ये अतुल गांधीले आहे महाविकास आघाडीचे, तर निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे ही उद्धवजी ठाकरे यांची शिवसेनेची उबाठा गटाची ताकद ताकदीनं उभी राहील आणि मी स्वतः त्याच्यामध्ये त्या पुढाकार घेऊन हिरिरीनं ते काम करीन.
याच्या अगोदरही काही नगरसेवकांचा शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश झालेला आहे, त्यांच्याशी संगनमत झालेलं आहे का आपलं?
हे संगनमताचा याचा प्रश्नच नाही आहे, घेवाण देवाणाचा काही विषय येत नाही. एका घरात आहो, कुटुंबात आहो, तेव्हा सगळ्यांनी मिळून मिसळून राहावं लागन, राहावं लागते आणि तशी परिस्थिती मी निर्माण करीन आणि काही छोटे मोठे मनमुटाव असेल तर ते निपटवता येईल. चर्चेनं चांगले चांगले प्रश्न जर सुटू शकते, या छोट्या गोष्टी आहे.
हे होते आपल्यासोबत अशोक भाऊ शिंदे, जे हिंगणघाट शहराला राज्यमंत्र्याचा दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. आज त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या गृह पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांची जी भूमिका आहे त्यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. येणारी जी निवडणूक आहे ही महाविकास आघाडीला भरपूर यश द्यायचं हे त्यांचं श्रेय आहे आणि जे त्यांचे सहकारी मित्र आहेत त्यांच्याशी चर्चा करून ते समोरील भूमिका मांडतील हे त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।